तुमचा मुचा जागर दीप.
नमस्कार रसिक हो. अंध संगीतकारांच्या संगीत रचनांना प्रोत्साहन देणारं जागरदीपचं लोकप्रिय सदर म्हणजेच ऐसे झाले गीत. या वर्षाचं ऐसे झाले गीत हे सदर आपण श्रेष्ठ गझलकार स्मृतिशेष श्री विजय आव्हाड यांना भाव स्वरांजली देण्यासाठी समर्पित करत आहोत. विजय आव्हाडांच्या काही निवडक गझलांना काही गुणी अंध संगीतकारांकडून आपण स्वरबद्ध करवून घेतला आहे. विजय आव्हाडांचा शेर म्हणजे प्रेमाचा, मायेचा, संयमाचा, सबुरीचा झरा म्हटला पाहिजे. पण काही शेर विद्रोहाची ठिणगी पेटवणारे सुद्धा आहेत. याचा पडताळा आपल्यापैकी प्रत्येकाला विजय आव्हाडांच्या गझला ऐकताना आलेलाच आहे. या भावस्वरांजलीतील पहिली गझल आपल्यासाठी स्वरबद्ध केली आहे रेश्मा गीद, पंडित राम दसक्कर आणि पंडित अरविंद मुखेडकर यांच्यासारख्या मातब्बर गुरूंच्या तालमीत तयार झालेल्या, मूळतः गायिका आणि निवेदिका म्हणून सुप्रसिद्ध असलेल्या रुपाली शेलार यांनी. रुपाली शेलार यांनी पुणे गायन समाज संस्थेकडून विशारद पूर्ण केलं असून अरविंद कलायतन या संस्थेने रुपाली शेलार यांना संगीतकार म्हणून पहिली संधी प्राप्त करून दिली. याच संस्थेच्या मंचावरून the night sky ही निशब्द अशी स्वरधून आणि बहिणाबाईंची 3 गाणी रुपाली शेलार यांनी स्वरबद्ध केली आहेत. रुपाली शेलार यांची ही स्वररचना आपल्यासाठी कोण सादर करतंय ठाऊक आहे? तरुणांचा एक सशक्त आवाज आणि आश्वासक स्वर, क्वायर सिंगिंगमध्ये प्रवीण असलेला नोडा इंडिया आणि उडान एंटरटेनमेंट या ग्रुपमधील प्रमुख कलाकार अतुल कसबे. अतुल उच्च विद्याविभूषित असून महाराष्ट्र सुगम संगीत समितीच्या विशारद, संगीतरत्न आणि अध्यापक सनद या पदव्यांनी तो सन्मानित झालेला आहे. सुप्रसिद्ध संगीतकार त्यागराज खाडिलकर यांच्या तिमिराकडून तेजाकडे या अल्बममध्ये अतुलला एक गाणं गाण्याची संधीसुद्धा मिळालेली आहे. चला तर रसिक हो, सुप्रसिद्ध गझलकार अनिरुद्ध जोशी यांचे पट्ट शिष्य अतुल कसबे यांच्या सुमधुर कंठातून रुपाली शेलार यांनी स्वरबद्ध केलेली विजय आव्हाड यांची एक अप्रतिम गझल आपण आता ऐकूया.
साहित्य जागरच्या जागरदीप हा श्राव्य दिवाळी अंक ऐकणाऱ्या सर्व रसिक श्रोत्यांना माझा म्हणजे रुपाली शेलारचा सस्नेह नमस्कार आणि दीपावलीच्या शुभेच्छा.
ऐसे जाहले गीत हे माझं अत्यंत आवडतं सदर. या सदरांतर्गत मला तुमच्याशी संवाद साधण्याची संधी मिळाली आहे, त्याबद्दल साहित्य जागरचे अतिशय मनापासून मी आभार व्यक्त करते. विजय आव्हाडांच्या दोन कविता माझ्याकडे आल्या होत्या, तर त्यातली रसिकास ही कविता मी निवडली आणि हर्षदला कळवलं की ही कविता मी निवडलेली आहे. हर्षद मला म्हणाला की पण ही कविता खूप मोठी आहे, 4 अंतराची कविता आहे. तर मी म्हटलं चालेल मला, कारण ही कविता फार वेगळी आहे. या कवितेचा विषय खूपच वेगळा आणि कुठलाही रसिक मनाचा माणूस या कवितेच्या प्रेमात पडल्याखेरीज राहणार नाही. माझंही तेच झालं. रसिक आणि कलावंताचं नातं सांगणारी ही कविता आहे. कलावंताच्या मनात रसिकाविषयी जी भावना आहे, जो आदर आहे, जे प्रेम आहे, तर ते खूप हळुवारपणे या कवितेतून व्यक्त झालेलं आहे. आणि म्हणून मग चाल लावताना जेव्हा ही कविता मी वाचत गेले समजून घेण्यासाठी, तेव्हा या कवितेच्या सहवासात आपण असतो तेव्हा आपलंही मन अगदी तरल होऊन जातं. हा अनुभव मला आला आणि खूप अशी जवळ ही कविता माझ्या आली. म्हणजे साहित्य जागरने दिलंय हे काम आहे कवितेला चाल लावण्याचं, त्याही पेक्षा त्या कवितेत रंगून जाणं, त्या कवितेच्या सहवासात असणं हा एक वेगळा आनंद, हा एक वेगळा अनुभव माझ्यासाठी होता. आणि त्यातून मग त्या कवितेला स्वरबद्ध करणं हे माझ्यासाठी खूप, आपण ज्याला म्हणू एन्जॉईंग प्रोसेस, एन्जॉयमेंट होती ती माझ्यासाठी. तो माझा आनंद होता माझ्यासाठी. ही कविता स्वरबद्ध होत असतानाच मला असं वाटत होतं की मी ही कविता गायकाकडून, मेल सिंगरकडून गाऊन घेईन. आणि अतुल कसबेसारखा गायक मला मिळाला. मी अतुलला जेव्हा सांगितलं की माझं गाणं असं गायचं आहे, तर पटकन जितक्या तत्परतेनं त्यानं हो म्हटलं तितक्याच उत्साहाने त्याने कामसुद्धा केलं. उत्साहाने आणि गांभीर्याने त्याच्या बिझी शेड्यूलमधून त्याने खूप छान वेळ या गाण्यासाठी दिला. कविता आणि कंपोजिशन दोन्ही खूप सुंदर पद्धतीनं समजून त्याने यामध्ये काम केलेलं आहे. आणि अगदी असं झालं की मला जेव्हा हा इतका चांगला गायक मिळाला तर आता आपण आणखी अमुक गोष्ट करू, तमुक गोष्ट करू, असे जे बदल मी कंपोजिशनमध्ये करत गेले. अगदी रात्रीसुद्धा मी त्याला व्हॉइस नोट टाकायची, हे मी बदललं आहे, हा बदल केला आहे, तो बदल केला आहे. तर त्याने अक्षरशः स्वागत केलं त्या सगळ्या गोष्टीचं. आणि मी म्हटलं तसं की कंपोजिशन आणि कविता दोन्ही अगदी व्यवस्थित समजून तो हे गायलेलं आहे आणि खूप सुंदर झालेलं आहे गाणं. ह्या कवितेतल्या शेवटच्या कडव्याच्या ज्या ओळी आहेत, रसिक माझा देव साऱ्या देवतांना सांगतो, रसिक माझा देव साऱ्या देवतांना सांगतो, रसिकतेची थोरवी मी पर्वताला सांगतो. तर अशा या रसिक देवाचरणी, या रसिक ईश्वराचरणी मी माझी संगीत रचना अर्पण करते आणि माझी सेवा गोड मानून घ्यावी अशी प्रार्थना करते. पुन्हा एकदा शुभ दीपावली.
तूच रसिका शब्दगंधा वादळाची लहर दे. तूच रसिका शब्दगंधा वादळाची लहर दे. काश्मीरी केशर कळ्यांना, काश्मीरी केशर कळ्यांना अक्षरांचे बहर दे. तूच रसिका शब्दगंधा वादळाची लहर दे. तूच रसिका शब्दगंधा वादळाची लहर दे. आज प्रतिभा पाखराला दे मनाचे गगन तू. उमलत्या कवितेस माझ्या दे सुगंधी वचन तू. मन महाली बादशाही वैभवाचा कहर दे. तूच रसिका शब्दगंधा वादळाची लहर दे. तूच रसिका. मी तुझ्या माझ्या मनीचे चित्र काढू पाहतो, दुःखितांच्या वेदनेतून आसवानी वाहतो. अक्षरांच्या मैफिलीला भाववेडा प्रहार दे. तूच रसिका शब्दगंधा वादळाची लहर दे. तूच रसिका.
मी सुखाचे गीत हसरे हुंदक्यानी गाईले, वेदनेच्या काळरात्री लाख तारे पाहिले. आरतीसाठी तुझ्या मज तारकांचे शब्द दे, तूच रसिका शब्दगंधा वादळाची लहर दे, तूच रसिका. रसिक माझा देव साऱ्या देवताना सांगतो, रसिकतेची थोरवी मी पर्वताला सांगतो. शब्द त्याचे अमृताचे हसत दुःखा जहर दे, तूच रसिका शब्दगंधा वादळाची लहर दे. काश्मीरी केशर कळ्यांना, काश्मीरी केशर कळ्यांना अक्षरांचे बहर दे, तूच रसिका, तूच रसिका, तूच रसिका.
तुमचा जागर दीप.